बातमी आहे सर्वसामान्यांसाठी. आता आपला कर्जाचा हप्ता कमी होणार असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. त्यांच्या बदललेल्या पॉलिसीमुळे सर्वसामान्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी राहुल शेळके आणि तुम्ही बघताय सकाळ. त्याचं झालं असं की RBIचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो रेट कमी करून सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. RBIने रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंटची कपात केली आहे. त्यामुळे रेपो रेट आता 6.50%वरून 6.25% झाला आहे. रेपो रेट कमी झाल्यामुळे सर्व प्रकारचे लोन स्वस्त होणार आहेत. आता हे बोलतोय पण त्याआधी बघूया रेपो रेट म्हणजे काय. रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक इतर बँकांना ज्या दराने कर्ज देते तो दर. जर RBI कमी दराने कर्ज देत असेल तर बँका ग्राहकांना कमी दराने कर्ज देतात. यामध्ये home loan, car loan, personal लोनचा समावेश असतो. रेपो रेट कमी केल्याने मध्यम वर्गाला मोठा फायदा होतो, कारण त्यामुळे त्यांच्यावरील EMIचा भार कमी होतो. विशेषतः home loan असलेल्या ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण नक्की तुम्हाला किती फायदा होणार आहे, EMI किती रुपयांनी कमी होणार आहे, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीने 25 लाखांचे home loan घेतले असेल तर त्याला आता 8.75% व्याजदराने 22,093 रुपयांचा EMI भरावा लागतो. पण आता रेपो रेट कमी झाल्याने हा EMI 21,694 रुपये होईल. म्हणजे दर महिन्याला तुमची 403 रुपयांची बचत होईल आणि वर्षभरात तुमचे 4,836 रुपये वाचणार आहेत. याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने 20 वर्षांसाठी 9% व्याजदराने 50 लाख रुपयांचे home loan घेतले असेल तर त्याला सध्या 44,986 रुपयांचा EMI भरावा लागतो. पण आता रेपो रेट कमी केल्याने होम लोनचा व्याजदर 8.75%वर येईल आणि त्याला आता 44,186 रुपयांचा EMI भरावा लागेल. म्हणजे दर महिन्याला 800 रुपये आणि वर्षाला 9,600 रुपये वाचणार आहेत. आता प्रश्न हा असा आहे की व्याजदर कमी झाले आहेत, पण तुमच्या बँकेने व्याजदर कमी केला आहे का, हे कसे तपासायचे? त्यासाठी काही सोप्या स्टेप जाणून घेऊयात. सर्वात अगोदर तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या लोनवर किती व्याजदर आहे हे पाहावे लागेल. जर व्याजदर अजूनही जुनाच असेल तर बँकेला संपर्क करून व्याजदर कमी करण्याबाबत तुम्ही विचारू शकता. जर नवीन व्याजदर लागू झाले असतील तर तुमच्या बँकेकडून अपडेटेड EMI structure मिळवा. जर तुमची बँक व्याजदर कमी करत नसेल तर नवीन बँकेत लोन ट्रान्सफर करण्याचा विचार तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, RBIच्या या निर्णयामुळे EMI भरणाऱ्या ग्राहकांना फायदा होणार आहे. तुम्ही पण याचा फायदा घ्या. तुमच्या मैत्रिणींना आणि कुटुंबियांना या व्हिडिओबद्दल नक्की सांगा, त्यामुळे त्यांचीही बचत होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या लोनवर किती बचत होणार आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.